आपण आपल्या मुलांना सर्व काही देतो, कपडे, खेळणी, शिक्षण. पण खरंच आपण त्यांना जीवन जगायला शिकवतो का? मुलं पाहतात, शिकतात आणि जसंच्या तसं घडतात. म्हणून त्यांना द्यायला हवेत संस्कार, मूल्य आणि आदर्श वर्तनाची शिकवण. आजच्या धावपळीच्या युगात आपल्या मुलांचे बालपण हरवतंय आणि त्यांच्या मनात रुजायला हवेत चांगुलपणाचे, आदर्शतेचे संस्कार. म्हणूनच आम्ही आणले आहे एक खास पुस्तिका, चला घडूया आदर्श मुले. लहान मुलांपासून ते पालक आणि शिक्षकांसाठी उपयुक्त. या पुस्तकात आहे जीवन मूल्यांची गोड शिकवण, आदर्श वर्तनाची प्रेरणा, संस्कारक्षम गोष्टी आणि अनुभव, पालक व शिक्षकांसाठी सोप्या मार्गदर्शक टिप्स. जर तुम्हालाही तुमच्या मुलांना घडवायचंय संस्कारक्षम, सुसंस्कृत आणि जबाबदार, तर हे पुस्तक एकदा वाचाच. चला घडवूया आदर्श मुले. एक छोटं पुस्तक पण विचारांनी समृद्ध. घडवा तुमचं मूल सजग, सुसंस्कृत आणि आदर्श. आजच ऑर्डर करा आणि एक प्रेरणादायी प्रवास सुरू करा.